नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या express. Pune hit and run प्रकरण, ससूनमधील 2 डॉक्टरांसह शिपायाला 30 मे पर्यंत पोलीस कोठडी. ब्लड सॅम्पलमध्ये अदलाबदल केल्याचा आरोप. आरोपीचे रक्ताचे नमुने कचऱ्यात फेकले. दुसऱ्याच तरुणाचे ब्लड सॅम्पल घेऊन रिपोर्ट बदलला. पुणे पोलीस आयुक्तांचे धक्कादायक खुलासे. विजयाचा उन्माद नको आणि पराभवाने खचू नका, अजित पवारांचा पदाधिकाऱ्यांना सल्ला. विधानसभेला जागा वाटपात जास्त जागा मिळवण्याचा विश्वास. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांचा तात्काळ राजीनामा घ्यावा. पुणे हिट अँड रन प्रकरणी अंजली दमानिया यांचा अजितदादांवर गंभीर आरोप. छगन भुजबळांचा सरकारला घरचा आहेर. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात सहभाग होऊ देणार नाही. चातुर्वर्ण्य परंपरा मान्य नसल्याचे केले स्पष्ट. राज्यात इयत्ता 10वीचा 95.81% निकाल. मुलींनीच मारली बाजी. 15,17,802 विद्यार्थी उत्तीर्ण. कोकण विभाग आघाडीवर. ससूनवरून पुन्हा जुंपली. मुश्रीफांच्या आशीर्वादाने सर्व प्रकार सुरू. धंगेकरांचा आरोप तर 2 दिवसात माफी मागण्याचा मुश्रीफांचा इशारा. रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी केवळ स्टंटबाजी केली. विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार करणार, शंभूराज देसाईंचा पलटवार. आणि विभव कुमारची जामीन याचिका फेटाळली. स्वाती मालीवाल म्हणाल्या होत्या, विभवची ऐट मंत्र्यासारखी, जामीन मिळाला तर मला धोका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या लक्ष्मी लॉजमध्ये कुंटणखाना सुरू असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या पोलीस उपनिरीक्षक मीना तुपे यांना मिळाली. सोमवार दिनांक 27 मे रोजी त्या ठिकाणी छापा मारत मॅनेजर, लॉज मालक आणि एका महिलेला ताब्यात घेत गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेवराई शहरातील लक्ष्मी लॉज येथे कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यावेळी सापळा रचत डमी ग्राहकाला पाठवून त्या कुंटणखान्याचा पर्दाफाश करण्यात आला. यावेळी व्यवस्थापक कैलास सोमीनाथ भोसले वय 29 वर्षे, राहणार कवडगाव, तालुका गेवराई, लॉज मालक रामेश्वर किसनराव प्रभाळे वय 42 वर्षे, राहणार गेवराई यांच्यासह महिलेला ताब्यात घेतले. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात कलम 3, 4, 5 अनैतिक व्यापार प्रतिबंध 1956 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपअधीक्षक राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक कक्षाच्या पोलीस उपनिरीक्षक मीना तुपे, सहाय्यक फौजदार वाळके, पोलीस शिपाई सतीश बहिरवाळ, महिला पोलीस नाईक चंद्रभागा मुळे, सुरेखा उगले व चालक नरवडे यांनी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड अहमदनगर राज्य महामार्गावरील आष्टी तालुक्यातील घाटपिंपरी येथे गेल्या अनेक महिन्यांपासून एक खड्डा पडला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करून देखील तो खड्डा बुजवला जात नव्हता. तो खड्डा बुजविण्यात यावा यासाठी सुरेश कांबळे यांनी गांधीगिरी करून बेश्रमाचे झाड त्या ठिकाणी लावले होते. या गोष्टीची दैनिक झुंजार नेता लाईव्हने ठळकपणे दखल घेतली होती. या वृत्ताची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने सदरील खड्डा हा बुजवला आहे. अनेकदा सांगूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत होते. दररोज एक ना एका गाडीचा अपघात या ठिकाणी होत होता. दुचाकीवरून पडल्याने अनेक जण गंभीर जखमी होऊन वाहनाचे देखील नुकसान झालेले आहे. एखाद्याचा बळी गेल्यावरच सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागला होता. खड्डा बुजवल्याबद्दल दैनिक झुंजार नेताचे ग्रामस्थांनी आभार मानले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. आणि आता बातमी ज्ञानराधा मल्टीस्टेटची. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे हे गेल्या 6 महिन्यांपासून ठेवीदारांना तारीख पे तारीख देत असल्यामुळे अखेर ठेवीदारांचा संयम आज सुटला आणि ठेवीदार सरळ बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले. सेवानिवृत्त प्राध्यापक महादेव मन्मथप्पा आंधळकर यांच्या तक्रारीवरून ज्ञानराधासह कुटे दाम्पत्य आणि कर्मचाऱ्यांवर बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट गेल्या 8 महिन्यांपासून बंद असून त्यामुळे लाखो ठेवीदार अडचणीत आलेले आहेत. मल्टीस्टेटचे मालक कुटे दाम्पत्य हे केवळ फेसबुकच्या माध्यमातून तारखावर तारखा देऊन वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक वेळी नवीन तारीख दिली जात आहे. संपूर्ण बीड जिल्हाच ज्ञानराधामुळे अडचणीत सापडलेला आहे. अखेर आज महादेव मन्मथप्पा आंधळकर यांच्या फिर्यादीवरून 9 लाख रुपयाची ठेवी परत मिळत नसल्याने सुरेश कुटे, अर्चना सुरेश कुटे, YV Kulkarni, Narayan Shinde यांच्यावर बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बीड शहराच्या कागदी दरवाजा भागात राहणारे मोहम्मद शफियुद्दीन खाजा मोईनुद्दीन या व्यावसायिकाचे त्यांच्या राहत्या घरातून दिनांक 21 मे 2024 रोजी सायंकाळी 7:30 ते दिनांक 22/5/2024 रोजीचे सकाळचे 6 वाजेपर्यंतच्या काळात एकूण 4,25,000 रुपयांची सोन्याची बिस्किटे कागदी दरवाजा येथे राहणाऱ्या सय्यद रेहान सय्यद अब्दुल रज्जाक या अवघ्या 20 वर्षीय चोरट्याने चोरली होती. या प्रकरणी दिनांक 23 मे 2024 रोजी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलीस अधीक्षक बीड नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे बीड शहर शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार बीबी राठोड यांनी तसेच पोलीस कर्मचारी शिरसाट, सय्यद, बाबर, भारती, फरजने, पवार यांच्यासोबत सदर गुन्ह्यातील आरोपीचा अत्यंत कसोशीने प्रयत्न करून शोध घेऊन त्यास ताब्यात घेत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला सोन्याचा मुद्देमाल, सोन्याची बिस्किटे एकूण किंमत 3,43,000 रुपये हस्तगत केला. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित सोन्याच्या बिस्किटाविषयी बीड शहर पोलीस पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळ संभाजीनगर यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024चा निकाल आज दिनांक 27 मे रोजी जाहीर झाला असून त्यामध्ये बीड येथील भगवान विद्यालयाचा 99.66% एवढा निकाल लागला असून यावर्षीही शाळेने यशाची परंपरा कायम राखली आहे. शाळेतून एकूण 295 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 294 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये विशेष प्रावीण्यासह 232, प्रथम श्रेणीत 48, द्वितीय श्रेणीत 14 विद्यार्थी तर 95% अधिक गुण घेणारे 30 विद्यार्थी व 90% अधिक गुण घेणारे 89 विद्यार्थी आहेत. त्यामध्ये कंठाळे कृष्णा 99.40%, सानप हेमंत 99%, पिंगळे आर्या 99%, आगे पूर्वा 98.60%, गंगणे तुषार 98.40, दोडके शंतनू 98.20, खिल्लारे विराट 98.20, चोले चैतन्य 98.20, ठोसर शशांक 97.80%, घुगे योगिता 97.60%, विघ्ने शुभम 96.80, खरमाटे सृष्टी 96.60%, भिल्लारे सागर 96.20, चव्हाण रोशनी, ढाकणे धनश्री, कुडके यश यांनी प्रत्येकी 96% एवढे गुण मिळवलेले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर सर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप, कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, संचालक श्री सत्यशन मिसाळ सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ सर, पर्यवेक्षिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, प्रभारी पर्यवेक्षक श्री आघाव सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.